नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? मस्त आहे आणि मस्तच राहा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. आपण थोडंसं वेगळं बोलूया आज. खरंच आपण म्हणतो ना, एक नवरा बायकोचं नातं प्रेमाचं नातं असतं. खरंच प्रेमाचं नातं असतं बरं का. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या नवरा बायकोच्या नात्याला खूप श्रेष्ठ मानलेलं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शेवटपर्यंत आपण नवऱ्याला साथ देतो, नवऱ्यावर प्रेम करतो, नवरा पण बायकोवर प्रेम करतो. पण काही ठिकाणी असं नसतं. काही ठिकाणी असतं हे खोटं प्रेम. लग्न झालेलं असतं, सगळं व्यवस्थित असतो, खूप सुंदर असते ती आणि तिचे संस्कार पण छान असते, दिसायला पण छान असते, घरचं पण चांगलं असते, मुलं असतात घरात, सासू सासरे असते, मोठा बंगला असतो, गाडी असते, सगळं असतं. पण तिला काहीतरी दुर्बुद्धी सुचती आणि ती वाईट मार्गाला लागते. जसं आपण एक मुस्कानचं प्रकरण पाहिलं बघा, ती नवरा असूनसुद्धा ती बॉयफ्रेंड करते. तिला वाटतं की आपल्या लग्न झाले, आपला नवरा आहे, जरी आपण बॉयफ्रेंड केलं तर आपल्याला लग्न झालेलं आहे, नवरा आहे, झाकून जाईल, समाजाला काय कळणार नाही. अशा पण स्त्रिया असतात. नवरा असतो त्यांना, खूप प्रेम करतो, पण त्या नवऱ्याला माहीत नसतं की आपली बायको बाहेर जाती आणि तिला पण एक बॉयफ्रेंड आहे, तिचं अफेअर आहे, हे माहीत नसतो आणि ती बेफिकीरपणे अफेअर करत असते. कितपत योग्य हो तुम्ही सांगा. तुम्हाला सर्व प्रेम मिळतं नवऱ्याकडून, घरचं खूप छान आहे, तरीसुद्धा तुम्ही त्या भानगडी करता. कशासाठी तुम्ही? अरे शारीरिक सुख, किती शारीरिक सुख पाहिजे तुम्हाला? असं काय असतं शारीरिक सुख म्हणजे? आणि तुम्ही घरच्यांना मग नंतर तुमचं अफेअर समजतं, नवऱ्याला समजतं, परत भांडणं होते, मग ती परवडते का तुम्हाला? घरामध्ये भांडणं होणार, आपलं अफेअर समजणार, समाजामध्ये आपली तूतू होणार, लोकं नावं ठेवणार. आपलं एक चांगलं घरंदाज घर असतं, तुमचे शेजारचे पाजारचे लोकं तुमचं नाव घेत असतात, अरे बापरे काय सुंदर सून आहे, काय सुंदर मुलगी आहे, खरंच खूप छान संसार करते, असं तुम्ही दाखवता. पण जसं दाखवता तसं नसतं, हे त्यांना माहीत नसतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे कसं, एक दिवस त्याच नवऱ्याला माहीत पडतं, ज्या ठिकाणी तुम्ही गेलेला असता फिरायला, ज्या माणसासोबत अफेअर असतं किंवा अनेक बॉयफ्रेंड म्हणा काय म्हणा, तिथंच तो नवरा आलेला असतो. नवरा आलेला असतो आणि तो पाहतो तर काय आपली बायको चक्क, पण तो बोलत नाही, कारण तो पाहतो ही कुठं जाती, काय जाती, कोण आहे, काय आहे. आणि हळूहळू तुमचे फोटो पण काढले जातात.
हळूहळू तुमचं भांडं फुटतं सगळं. तो घरी येतो, नाराज होतो, तो विचारतो मग का मी तुला एवढं प्रेम करत नाही? तो नाही म्हणत तुम्हाला इथं दिसली तिथं दिसली म्हणत नाही, तो स्वतःला लपवतो. मग जातात बरेच दिवस जातात, 1 महिना 2 महिने जातो, लक्ष असतं. मग हळूहळू म्हणतो तू कुठं होती गं तेव्हा, हा कोण आहे असं विचारती. मग ती अशीच उडवाउडवीची उत्तर देते, अरे मला हा भेटला होता, माझ्या कॉलेजमधला आहे, असं आहे तसं आहे. मग तू एवढं सामान खरेदी केलं, मी तुला खरेदी करून घेऊ शकत नाही का सामान? एवढं पण काय आहे, मी पण नोकरी चांगली करतो, तुला सुखसोयी देतो. झालं मग हो माझा आहे म्हणती बॉयफ्रेंड. सांगा मग काय होणार? भांडणं होणार, मग कोर्ट कचेऱ्या होणार, भांडणं होणार, केस होणार. नवरा चांगला कामाला असतो, पैसा येतो, पगार येतो, सासू सासरे दुःखी होते, मुलीचे आईवडील तर दुःखी होते, छोटी छोटी मुलं असतात त्यांना त्यांच्यावर परिणाम होतो. ह्या सगळ्या गोष्टी घडतात आणि शेवटी काय होतं, तुमचा घटस्फोट होतो. घटस्फोट झाल्यानंतर तो मुलगा काय म्हणतो, मग तुम्ही ज्यांच्यावर अफेअर करतो, तुझ्या नवऱ्याची तू होऊ शकली नाही, माझी काय होणार आहे? तुझ्या नवऱ्याने आज माझ्यासोबत तुला पाहिलं आणि तू असं वागला, कशावरून तू माझ्याजवळच राहणार परत इतक्या दिवस? म्हणजे त्याचंसुद्धा खोटं प्रेम निघालं. बरं, हीच आपल्या नवऱ्याशी जर एकनिष्ठ राहिली असती तर काय झालं असतं? नवरा आपल्याला प्रेम करतो, माया करतो, तरी पण तुम्ही त्याला खरं प्रेम देत नाही, साथ देत नाही. नंतर त्याची बदनामी झाली असती, तुम्हाला तिथं जायला तोंड पण नसतं नंतर. पण तुम्हाला पश्चाताप होतो आणि असं वाटतं की आपण नवऱ्याच्या घरी असतं तर बरं झालं असतं, आपली लेकरं तिथं. मग माहेरी कसं असं सांगते तुम्हाला, माहेरी पण नंतर भाऊ भावजय आईवडील थकतात, आईवडील जातात सोडून, भावजाई नीट बघत नसते, तुम्हाला कामाला जावते, तुमची छोटी मुलं तिथं मोठी होत असं, मग ते म्हणतात, मग तुमची भावजाई म्हणणार काय हिला कळत नाही, कशाला याचा नवरा सोडून अफेअर कर. तुम्ही कशामध्येच तुम्ही हे म्हणजे राहू शकत नाही, तुम्ही सुखी राहू शकत नाही, तुम्ही पाहुण्या रावळ्यात सुखी राहू शकत नाही, शेजारी पाजारी तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघतात, मित्रमैत्रिणी तुमच्याशी बोलत नाही. म्हणून तुम्हाला मी एकच सांगते, हात जोडून विनंती की हा प्रकार बंद करा. बॉयफ्रेंडचा प्रकार खूप वाढलेला आहे, आपल्या आजूबाजूला आपल्या शहरामध्ये खूप घटना घडतात. आपल्या नवऱ्याशी एक निष्ठा राहा असं मला वाटते. कारण तुम्हाला नवीन लग्न झाल्यावर खूप म्हणजे तुम्ही तरुण वयात असं तुमच्या अंगात लई जोश असतो, खूप जोश, तुम्ही वाहवत जाता, बहकावेमध्ये येता की मी अशी करीन, तशी करीन, तशी करीन.
हे सगळं ना दिखावा असतो. खरं प्रेम आपल्या नवऱ्याजवळ असतं. आता जर तुम्ही खरं प्रेम केलं, तुम्हाला सांगते मी, तर तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही 60-70 वर्षाचे होताल, का जगू शकत नाही, जगू शकता तुम्ही, समजा जगला तर त्यावेळेस तुमचा नवरा तुम्हाला प्रेम करणार नाही. जर तुम्ही थोडी जर बुनबुन लागली, आपली बायको अशी आहे चांगली नाही, त्यावेळेस तिरस्कार करणार. आणि त्यावेळेस कसं असतं, आपल्या शरीरात म्हणजे आपल्या शारीरिक सुखापेक्षा आपल्याला एक मानसिक सुखाची गरज असते, आधाराची गरज असते बायकोच्या. खरं प्रेम तेव्हा कळतं बघा बायकोचं. <clears throat> आणि नवऱ्याचं प्रेम बायकोवर किती आहे आणि बायकोचं किती प्रेम आहे हे 60 नंतर 70 नंतर कळतं, कारण तेव्हा खूप गरज असते आपल्याला आधाराची. आणि आजकाल तर एवढं म्हणजे काय म्हणतात तुम्हाला, इतकी पिढी बदलली, <clears throat> जरासुद्धा आई वडील राहू दे, वयस्कर माणसांना सहन होत नाही आहे, त्यांना काहीच सहन होत नाही, त्यांना ते आजारी असतात. तर तुम्ही आता जर तब्येत नीट ठेवली तर पुढं चालून तुम्ही ठणठणीत राहचाल. तुमचे मुलं पण तुमच्याशी नीट वागतील. जर तुमचं असं समजलं की अशी अशी आमची आई आहे, आमचे वडील आहेत, तर मुलं पण मोठी होणार, तुम्हाला बोलणार नाहीत, नीट बोलणार नाही, तुमची किंमत करणार नाही. अशा खूप ठिकाणी झालेलं आहे की आता पण परवा बघा त्या UP बिहारमध्ये पण एक तसं झालेलं आहे. एक बाई सांगती की मला पैसा पाहिजे होता म्हणजे पैशामुळे मी माझ्या नवऱ्याला फक्त 70,000 दिलेले असते एका माणसाला, माझ्या नवऱ्याला मारून टाका म्हणते. आणि नंतर तिला खूप पश्चाताप होतो. अरे अशा सारख्या घटना घडायला लागल्यात. बायका काय करायचं, नवऱ्याला नकोच नवरा हा माझा असला, जरा पण भांडणं झाली की मला हा नवरा नवरा नको. <clears throat> अजून एक अनुभव सांगते. <clears throat> तुम्ही नवऱ्याच्या मागं सुद्धा काय म्हणता, काय किरकिर करते की बघा यांचं तोंड कसलं वक्ट झार आहे. म्हणजे तुम्हाला नवरा भरपूर पैसा द्यावा, तुम्ही मग लय गोड है ना. तुमचे माहेरचे लोक आल्यानंतर त्यांची वाहवा करावी, त्यांना पाहिजे ते घेऊन द्यावं, <clears throat> मग लय चांगला नवरा. नवऱ्याच्या मागं तुम्ही काय बोलता हो, माझ्या तोंडासमोर माझे बोलतात. <clears throat> आम्ही असंच एकाच्या घरी गेलो, आम्ही एकाच्या घरी असंच गेलो बरं का. तर ना <clears throat> तर काय झालं सांगू का, काय हो म्हणली, काय हो म्हणली आई की सारखं किरकिर किरकिर करतात हो म्हणली, हे शोभतं का हो म्हणली यांना, तुम्ही सांगा म्हणली. ती म्हणली अगं चिडचिड होते त्याला, त्रास होतो त्याला, तो कामावर नेतो, परत आपण त्याला हे आणा ते आणा सांगतो, कितपत योग्य आहे. तुम्ही त्यांच्या आईवडिलांच्या समोर तुमच्या नवऱ्याला नावं ठेवता, किरकिर करता, साडेसती आहे, नीट वागत नाही, असं आहे तसं आहे. आणि मग <clears throat> तुम्हाला बाहेर कुठे फिरायला वगैरे घेऊन जातो, मग लय चांगला नवरा. त्याच नवऱ्याच्या पैशावर तुम्ही रुबाब करता. बाहेर गेल्यानंतर बाहेर तर जाताच, फिरून येता, पण त्याच्या आधी किती नावं ठेवता त्याला.
तुमच्या पाहुण्या रावळ्याला सुद्धा सांगता, ही माझा नवरा लय किरकिर करते, कुठं पण जात नाही, कुठं पण येत नाही. अरे जिंदगी जरी गेली आणि जिंदगीमध्ये जरी तुम्हाला फिरवायला नेलं तरी तुम्हाला कमीच पडतं, है ना. तुमचे लफडे, तुमचे अफेअर, ते सगळं असतं, तुमचं चालूच असतं, पण किती योग्य आहे ते. आणि ज्यावेळेस समजेल ना, नफरत होती नफरत, आणि तरीसुद्धा तुम्ही त्याच नवऱ्याच्या पैशाच्या जीवावर तुम्ही राहता आणि रुबाब करता. बघू बरं तुमच्या आईवडील देतात का एवढा पैसा? जावा बरं तिथं राहा बरं. प्रत्येक सुनाने ठरवा की ठीक आहे, मी इथंच राहते आणि सगळा खर्च माझ्या आईवडिलाकडनं घेते. <clears throat> बघू बरं तुमच्या आईवडील देतात का? तोच नवरा तुमच्या शेजारी असतो, त्याला <clears throat> किती तुच्छपणाने वागवता तुम्ही. आलं बघा जेवायला, घेतलं बघा जेवायला, कळते का काय, झालं का जेवण, उठा की, असं करा तसं करा. अरे किती चिडचिडपणा अंगात, किती रग्गीलपणा आहे तुमच्या. प्रत्येक स्त्री आज कमवती, पण जरासुद्धा चेहऱ्यावर तुमच्या हे नसतं, आनंद नसतो. <clears throat> सतत तिरस्कार तिरस्कार तिरस्कार. <clears throat> घरामध्ये असं काय तुम्ही एवढं काम करता, घरामध्ये तुम्हाला खूप काम असतं. अगोदरची पिढी पण केलेलीच आहे, कामच केली नाही. अगोदरची पिढी नंतरची पिढी आपणच ठरवायचं नाही, अगोदरची पिढी असं होतं तसं होतं. त्याच्यापेक्षा तुम्हाला चांगलं आहे आता, तरी पण तुम्हाला मस्ती आहे. अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, अजूनसुद्धा आपल्या नवऱ्यावर खरं खरं प्रेम करा आणि तुमचे जे काय बॉयफ्रेंड अफेअर असतात ते बंद करा. जसं तुम्ही आता तरुणपणी वागता ना, जोशमध्ये तिरस्कारपणे, पण म्हातारपणी तसं करू शकत नाही तुम्ही. काय माहिती आहे म्हातारपणी नवऱ्याच्या अगोदर तुम्हालाच एखादा रोग लागला तर तोच नवरा तुम्हाला सांभाळेल, नाही सांभाळणार तुम्हाला. कारण तुम्हाला जे जवानी पण लय जवानी असते ना तुमची, उतू चाललेली असती है ना, लय उतू जाते तुमची जवानी. नवऱ्याला नाही तसं तुम्ही बोलत असता आणि तोच नवरा तुम्ही एखादा आजाराने त्रस्त राहा ना, तो नवरा तुम्हाला नीट नाही बघणार. मग तेव्हा काय सांगता येत नाही. तुम्ही सासू सासरे असताना, नवरा असताना सुद्धा तुम्ही एखाद्या आजाराने जडू शकता, एखादा आजार रोग लागू शकतो तुम्हाला. तर घरातले सगळ्या माणसाशी तुम्ही गोडीने गुलाबीने राहिलं, त्यांचं काय दुःख आहे, त्यांची काय समस्या समजून घेतलं तर उद्या ते लोक तुमच्याशी नीट राहतील. कारण ते तर प्रयत्न करत असतात की आपल्या घरातल्या सुनांशी चांगलं राहायचं, है की नाही. आता माझा विषयच तोच आहे, त्याच्यामुळे मी हेच विषय घेणार नाही, मी दुसरा विषय मी घेऊ शकत नाही. कारण माझं चॅनलच असं आहे की मॅरेज लाईफविषयी बोलते मी. मॅरेजमध्ये जे काय आपल्या लाईफमध्ये चाललेलं आहे तेच मी उतरवण्याचा प्रयत्न करते. आणि ह्याच्यामधून तुम्हाला काय वाटलं ते पण मला सांगा कमेंटमध्ये की खरंच आई तुम्ही बरोबर बोलता, जवानीमध्ये कसं वागता, म्हातारपणी कसं वागता तुम्ही, तुमचं तुम्ही ठरवा. तुमच्या अंगात किती मस्ती आहे, मस्ती उतरायला वेळ लागत नाही, थोडा काळ गेला ना तुमची मस्ती बरोबर उतरते. मग चला मग बाय सगळ्यांना. चॅनलला जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला छान छान कमेंट पण करा. बाय. आणि जमलंच तर पूर्ण व्हिडिओ पहा.